नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपल्याला कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलद्वारे विविध अशा योजनांचा लाभ मिळत असतो. तर यामधीलच एक योजना म्हणजे पावर विडर योजना. तर पावर विडर म्हणजे जे काही आपल्याला शेतातील आंतरमशागत करावी लागते, म्हणजेच फराट, पाळी, रोटा अशा प्रकारची आंतरमशागत या पावर विडरने करता येते. तर आता महाडीबीटी पोर्टलद्वारे दिल्या जाणाऱ्या योजना यापूर्वी लॉटरी पद्धतीनुसार होती, परंतु ती आता मागेल त्याला प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर देण्यात येणार आहे. तर या पावर विडर योजनेसाठी नवीन अर्ज सुरू झाले आहेत व आपणही या योजनेचा लगेच फॉर्म भरा व हा फॉर्म भरण्यासाठी आपल्या चॅनलवर पावर विडर या योजनेसाठी सविस्तर असा व्हिडिओ उपलब्ध आहे. आपण या पावर विडर योजनेचा व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. आता याची जेव्हा कधी अंमलबजावणी सुरू होईल तेव्हा याची वाटप करायला सुरुवात होईल. व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.